मुंबईतील आझाद मैदानावर महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीने सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाचे पडसाद आज धुळ्यातही उमटले. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळे शहरातील विभाग नियंत्रक कार्यालयाबाहेर महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि एसटी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन केले. शासनाने यापूर्वी मान्य केलेल्या आर्थिक मागण्यांची तातडीने अंमलबजावणी करावी, अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. वेतनवाढ आणि महागाई भत्त्याची थकबाकी, घरभाडे भत्त्यातील फरकाची रक्कम, राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे पंचावन्न टक्के महागाई भत्ता, पंधरा हजार रुपये दिवाळी भेट आणि साडेबारा हजार रुपये सण अग्रिम यांसारख्या प्रमुख मागण्या आंदोलकांनी पुन्हा एकदा शासनासमोर मांडल्या आहेत. या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली होती. धरणे आंदोलन आमचं आझाद मैदानावर सुरू झालेलं आहे. त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही इथे निषेध आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये शासनाने जे काही मान्य केलेलं आहे त्याच मागण्या आम्ही मागितलेल्या आहेत. सगळ्या आपण जर मीडियावर सगळं पाहिलं तर सगळी महामंडळे सगळ्यांकडनं दिवाळीचा बोनस म्हणा, पगारवाढ म्हणा, सगळं देण्याचं चालू आहे. मात्र एस टी कर्मचाऱ्यांना शासनाने जे जाहीर केलेलं आहे ते आजपर्यंत दिलेलं नाही आणि त्या मागणीसाठी आम्ही आज धरणे आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. या आंदोलनाची जर शासनाने दखल घेतली नाही तर हे आंदोलन हळूहळू डेपो डेपो, विभाग विभाग आणि पूर्ण महाराष्ट्रभर तीव्रतेने होईल, याची शासनाने प्रशासनाने दखल घ्यावी आणि ती सर्व जबाबदारी मान्य केलेल्या होत्या. जसं महागाई आमची पाच वर्षापासूनचा महागाईचा फरक थकीत आहे. एच आर एचा इन्क्रीमेंटचा एक टक्का साधारणतः चार महिन्या चार वर्षाचा बाकी आहे आणि कोर्टाने महागाई भत्त्याचा फरक तीन महिन्यामध्ये द्यावा असं निर्णय होऊन सुद्धा गेल्या दीड वर्षापासून तो देखील देण्यात आलेला नाही. वाढ केलेली साडेसहा हजार रुपये ती फक्त पाच हप्त्याची दिलेली आहे. तो सगळा फरक बाकी राहिलेला आहे, तो लवकरात लवकर देण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.